नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त. नवी मुंबई परिसरातील यशस्वी आणि समाजाभिमुख उद्योजक पी. पी. खारपाटील यांच्या 70व्या वाढदिवसानिमित्त शुक्रवार 8 ऑगस्ट रोजी चिरनेर येथील ऐतिहासिक भूमीत विविध उपक्रमांच्या माध्यमातून एक स्मरणीय आणि प्रेरणादायी सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. नारळी पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर पार पडलेल्या या सोहळ्याने केवळ वाढदिवस साजरा न होता शिक्षण, ग्रामीण विकास आणि सांस्कृतिक परंपरांना बळ देणारा आदर्श निर्माण केला. पी. पी. खारपाटील एज्युकेशन सोसायटीच्या वतीने चिरनेर येथील परशुराम धाकू खारपाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाच्या नवीन इमारतीच्या भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे पी. पी. खारपाटील यांचा प्रेरणादायी जीवनप्रवास उलगडणाऱ्या पांडुरंग वारी या पुस्तकाचे प्रकाशन माजी खासदार व लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. या पुस्तकातून खारपाटील यांच्या समाजकार्याचा आणि उद्योजकतातील प्रवास नव्या पिढीसमोर आदर्श ठरेल असा विश्वासही व्यक्त करण्यात आला. या भव्य कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे, आमदार महेश बालदी, ॲडव्होकेट प्रवीणदादा ठाकूर, निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त विनोद चव्हाण, उद्योजक राजाशेठ खारपाटील, वर्षाताई खारपाटील, सुनीता खारपाटील, सरपंच भास्कर मोकल आणि तालुका प्रमुख संतोष ठाकूर, खारपाटील कुटुंबीय, विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांस्कृतिक कार्यक्रमात शाहीर वैभव घरत यांची जोशपूर्ण प्रस्तुती आणि गायक मोहन फुंडेकर यांच्या सुरेल गायनाने उपस्थितांची मने जिंकली. समाजहित, शिक्षण प्रेम आणि विकासाभिमुख कार्याचा आदर्श ठेवणारे पी. पी. खारपाटील यांचा हा वाढदिवस निश्चितच कौतुकास्पद ठरला आहे. त्यांच्या या कार्यातून ग्रामीण भागाच्या प्रगतीला नवे बळ मिळत आहे, असे मान्यवरांनी अधोरेखित केले.
कसं आहे की आता जवळजवळ 2200 स्टुडंट या शाळेत आहेत. आता पुढे कॉलेजसाठी मुलांना 15 किलोमीटर, 20 किलोमीटर जावं लागतं आणि त्यांचे ते हे सगळे एफर्ट्स आहेत ते वाचतील. दुसरी गंमत म्हणजे कसं आहे माहिती आहे, इथे दोन जाणते आमचे आमदार आहेत, दोन जाणते आमदार मी म्हणतो त्यांना, कारण इतकं आमदारांचं कुठलंच काम नाही आहे. म्हणजे महेश शेठचं बघितलं तर एकदम जाणता राजा म्हणतात तसं जाणता आमदार, आणि त्यांच्या माध्यमातून प्रत्येक सूचना, रस्ते असो, हे बाकी सुविधा असो, खूप त्यांचा ॲटिट्यूड असतो सगळ्या बाबतीत. तर ते ते मनात धरून आम्ही इथे सिनियर कॉलेज सुरू करायचं आर्ट्स सायन्स कॉमर्स सुरू केले आहे. त्याच्या सगळ्या परमिशन्स वगैरे आता रेडी आहेत. म्हणजे ते ॲक्च्युली वर्ग हे पुढच्या ऑगस्टलाच सुरू होतील.
आणि गावाच्या दृष्टीने बघितलं ना, तर गाव हे आमचं मर्यादित कार्यक्षेत्र म्हणून आम्ही ते मानतो. म्हणजे याच्यामध्ये मर्यादित कार्यक्षेत्रामध्ये अमर्यादित काम करायचं. आता गावातला रस्ता असो, गावातले सगळे रस्ते असो, गावातली देवळं असो, आम्ही सगळे सुशोभीकरण केलं. आता महाराजांचं आम्ही 15 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी ना, 10 वर्षापूर्वी तिथे आम्ही 25-30 लाख रुपये खर्च केला. पण आता रिसेंटली आता या महिन्यात आम्ही ते एकदम सुशोभीकरण करणार आहोत. आणि त्याच्यासाठी शेड वगैरे असं पूर्ण करणार. हां, तर ही सगळी संकल्पना आम्हाला कसं आहे की आपण कुठेतरी दानधर्म करा, मंदिरं बांधा असं नाहीये. तर कंपनीचा जो प्रॉफिट आहे त्यातून आपण समथिंग इकडे सगळं डायव्हर्ट करायचं. आमच्याकडे मिनिमम फीस घेतली जाते, एकदम कोणाची ओरड नसते, नो कंप्लेंट्स, नो हे असं आहे. आणि जवळजवळ 100 टीचर्स आहेत दोन्ही. तर ही सगळी संकल्पना या जोडीला काय आहे, या जोडीला आजा बाबूजी, हां, या आमच्या सगळ्या मित्रमंडळीचे, आता हे बाबूजी आहे इंटरनॅशनल फ्रूटवाले, तर यांचं जे काम आहे खूप काम आहे. यांच्या सुद्धा 10-15 शाळा जिकडे तिकडे. आणि या सगळ्यांच्या विशेष म्हणजे रामशेठ ठाकूरांच्या संकल्प मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी आतापर्यंत केलेले शिक्षणासाठी योगदान, त्यांनी 100 कोटी रुपये रयत शिक्षण संस्थेला मदत केली आणि त्यांचं सतत आम्हाला भेटले ना की या गोष्टीवर आहे. त्या दिवशी आम्ही इन्व्हाइट करायला गेलो तर ताबडतोब त्यांनी येस म्हटलं, काय इथे येतो. तर अशी सगळी संकल्पना आहे. गावासाठी सतत काम करणं आहे. गावातले आता किरकोळ रस्ते आहेत ते सुद्धा आम्ही आता करणार आहोत. म्हणजे आपतो आकादेवी वगैरे ह्याच्यात.
मोठे बंधू पी. पी. खारपाटील माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठे आहेत आणि त्यांचा हा 70वा वाढदिवस करण्याचा मतलब एकच हे आहे की गावातलं सुशोभीकरण आणि शाळेचा जो ज्युनियर परशुराम दामू खारपाटील सिनियर कॉलेजचं जे त्यांचं स्वप्न होतं ते आम्ही पूर्ण करण्यास तयार झालो आणि कंपनीच्या मार्गदर्शनावर त्यांना ते आम्ही हे करतोय. दादांचं शिक्षण BSc होऊन ते डॉक्टर होण्याची इच्छा होती त्यांची, पण ते डॉक्टर न होता ते आता कॉन्ट्रॅक्ट लाईनमध्ये गेले आणि कॉन्ट्रॅक्टमध्ये त्यांनी पहिला 5,000चं काम करून बैलगाडीच्या साह्याने करून आज 100 डंपर्यंत आम्ही आमची जॉईंट फॅमिली आहे. त्यांना एक मुलगा, मला एक मुलगा आहे. माझा मुलगा सागर खारपाटील आणि त्यांचा मुलगा समीर खारपाटील, अशी चारही डायरेक्टर आम्ही करून मध्ये काम चालू आहे आणि समाजाचं काम जास्तीत जास्त आम्ही करत आहोत. आणि दादांची संकल्पना वाढदिवस त्यांना गुच्छ नाही, काय नाही, काय नाही, त्यांना झाडाचा तो दरवर्षी ते 1000 झाडं लावतात. आणि ह्या संकल्पनेचा म्हणजे वडिलांची इच्छा होती कुठेतरी आपलं हे पाहिजे म्हणून हे आम्ही याचं चालू केलेलं आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.